नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे चमचमीत असं मटण फ्राय. त्यासाठी आपण पाव किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यावर आपण आता 1 चमचा हिरवं वाटण लावणार आहोत, आलं लसूण कोथिंबीर हिरवं मिरचीचं. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आलं लसूण सुद्धा वापरू शकता. 1 चमचा लिंबाचा रस आणि थोडं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, किंचितसं टाकलंय मी. हे सगळं मॅरिनेशन करून आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे. आता आपलं छान प्रकारे 5 मिनिटं झालेली आहेत, मॅरिनेशन छान झालेलं आहे. आता आपल्याला गॅस चालू करून कुकर त्यावर ठेवून घ्यायचा आहे. त्यावर आता मी थोडंसं तेल टाकलंय, जास्त नाही, 1 चमचा एवढंच. तेल छान गरम झालेलं आहे. त्यात आपण किंचितशी हळद टाकणार आहोत. हळद छान परतून घेतली आहे आणि त्यावर आता हे मॅरिनेशन केलेलं मटण आपल्याला घालून छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता जरा फास्ट करून छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, छान 5 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे मटण. आता गॅस स्लो केला आहे मी आणि गरम पाणी टाकून घेतलंय 1 पेला एवढं. एक पेला जर पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता. आता 4 किंवा 5 शिट्या करून घेतल्या आहेत मी कुकरच्या. माझा कुकर लहान आहे त्यामुळे, आणि मटणाची क्वांटिटीसुद्धा कमी आहे आपली, पाव किलोच घेतलं आहे मी.
माझ्या 4 शिट्ट्या झाल्यात. आता कुकर थंड होऊ दे पूर्णपणे. कुकर थंड झाल्यावर बघा कसा मटणाचा स्टॉक पण आपला मिळालेला आहे आपल्याला आणि मटणही आपलं छान शिजलेलं आहे. जरा कॅमेरा फोकस नाही केला माझा. गॅस चालू करून आपल्याला एक लोखंडाचा तवा ठेवायचा आहे. तुमच्याकडे जो तवा अवेलेबल असेल तो तुम्ही ठेवा. तव्यावर छान होतं आहे मटण फ्राय. आता त्याच्यावर मी 2-3 चमचे तेल घालून घेतलं आहे, गोडं तेल. छानपैकी तेल गरम होऊ देऊया. आता यावर बारीक चिरलेले मी 2 कांदे घेतलेले आहेत. हिंग घेतलाय फोडणीला. थोडासा तेलात मिक्स करून घेऊया. त्यावर आता बारीक चिरलेले 2 कांदे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. छान तेलात ब्राऊन करून घ्यायचे हळूहळू स्लो गॅसवर. थोडंसं मीठ घालून घेते कांदा लवकर ब्राऊन होण्यासाठी. छान परतून घेऊया. हलकासा गुलाबी झाला आता आपल्याला कांदा. त्याच वेळेला मी जी आपण मटणाला पेस्ट लावलेली तीच ही अर्धा चमचा पेस्ट घालून घेते. मसाल्याला पण टेस्ट छान येईल म्हणून. छान परतून घेऊया. बघा छान कांदा ब्राऊन झालेला आहे, सुंदर. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे. मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे अर्धा चमचा, धणा जिरा पावडर घेतली 1 चमचा, मालवणी मसाला घेतला आहे 1 चमचा. छान परतून घेतला आहे तो. तुमच्या चवीनुसार तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आता शिजवलेलं मटण यात घालून घेतलंय. हा जो कांद्याचा जो मसाला झालाय तो पूर्ण मटणाच्या पीसेसला कोट करून घ्यायचा.
आता हे मटणाचा स्टॉक जो झाला आहे तोही थोडं थोडं घालून परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आता स्लोच आहे. छान तवंग आलाय. आता थोडासा गरम मसाला मी घालून घेतलाय. मीठ घातलंय चवीनुसार. मीठ मटणाला पण लावलेलं आणि कांद्यात पण घातलेलं, त्यानुसार तुम्ही चवीनुसार घाला. आता एक हिरवी मिरची कापली आहे, कापून घेतली उभी. मी पोपटी घेतली आहे आणि कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेते. आता त्याच्यावर झाकण ठेवून मी स्लो गॅसवर 5 मिनटं मी वाफ काढून घेतल्यावर आपलं मटण फ्राय तयार झालेलं आहे. चमचमीत असं मटण फ्राय तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी माझी ट्राय करा आणि ही रेसिपी जर आवडली तर ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.